या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, एक 15-20 दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारची एक कॅबिनेट मिटिंग ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पार पडली. ज्या गावामध्ये अहिल्यादेवींचं स्मारक आहे त्या स्मारकाचं दर्शन घेण्याची संधी देखील आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्री म्हणून मला मिळाली. आणि ज्यावेळी अहिल्यादेवींच्या स्मारकासमोर मी नतमस्तक झालो, त्यांच्याबद्दलचा इतिहास मला किती माहिती आहे याच्यापेक्षा तिथे गेल्यानंतर अजून मला पाहता आला. आणि त्या क्षणाला मी निर्णय घेतला की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक असलं पाहिजे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो की पुढच्या वर्षीची राजमाता अहिल्यादेवी होळकरांची जयंती ही अरबी समुद्राच्या साक्षीनं त्या स्मारकामध्ये आपण साजरी करू. हा माझा आशीर्वाद. ही स्मारकाची जागा देखील ठरलेली आहे, त्याला पैसे देखील काल मंजूर केलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं एक फार मोठं स्मारक शिवसृष्टीच्या निमित्तानं उभं राहिलंय, ते महाराष्ट्रातलं सगळ्यात देखणं आहे, त्याच्या समोरच राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक बांधण्याचा निर्णय जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः घेतलेला आहे. आणि पुढच्या एका वर्षामध्ये हा संकल्प तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मला पूर्ण करायचा आहे, यासाठी त्या प्रतिमेचं देखील अनावरण मी या ठिकाणी केलं आहे. आता शंकर शेठना विचारत होतो की 25 वर्ष माझी आमदारकीची पूर्ण होत आहे, पण या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अहिल्यादेवी होळकरांची अशी मोठ्या पद्धतीने जयंती कधी साजरी झालेली पद्माकर शेठ बघितलेली नाही. त्याच्यामुळे आज जी साजरी झाली त्याला मी ट्रेलर समजतो आणि पुढच्या वर्षीची ज्यावेळी साजरी करू तरी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जयंती त्या रत्नागिरी जिल्ह्यात. कारण धनगर समाजाला सोबत घेऊन जाण्यासाठी हे स्मारक मी बांधत नाही. धनगर समाजाची मतं मला मिळावी, या समाजानं माझ्यावर प्रेम करावं यासाठी मी स्मारक बांधत नाही. ज्या राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी या देशामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार कसा करावा हे पहिल्यांदा सगळ्या समाजाला शिकवलं, सगळ्या धर्माला शिकवलं. आपल्या मंदिरावर ज्यावेळी आक्रमण होतं त्याचा प्रतिकार कसा करायचा हे जगाच्या पातळीवर अहिल्यादेवी होळकरांनी आम्हाला सगळ्या समाजाला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा किंवा त्यांचं स्मारक हे आपल्या पुढच्या पिढीच्या समोर, सगळ्या जाती धर्माच्या समोर उभं राहणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि जबाबदारी नाही तर भविष्यासाठी काळाची गरज आहे. मी ज्यावेळी त्या परिसरामध्ये अहिल्यानगरला फिरलो, मला तर आपल्या देखील सगळ्यांना विनंती करायची आहे, व्यासपीठावरच्या समाजाच्या सगळ्या नेत्यांना मला विनंती करायची आहे. आपण समाजाचं राजकारण सोयीस्कररित्या निवडणुकीच्या वेळी करत असतो, पण नक्की समाज म्हणजे काय आणि समाजासाठी अहिल्यादेवी होळकरांचं योगदान काय, बाकीच्या समाजासाठी अहिल्यादेवी होळकरांचं योगदान काय हे बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकदा अहिल्यानगरला जाऊन आलं पाहिजे, त्या स्मारकावर जाऊन आलं पाहिजे. आणि पहिलं मंदिर जे निर्माण केलेलं आहे अहिल्यादेवी होळकरांनी, किती वर्षापूर्वी, किती साल सांगितलं आता, किती शतकापूर्वी, 300 वर्षापूर्वी, 300 वर्षापूर्वी जे पहिलं मंदिर अहिल्यादेवी होळकरांनी निर्माण केलं ते भविष्यातले 1500 वर्ष तसंच राहील अशा पद्धतीची प्रतिकृती त्या ठिकाणी तयार झाली. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे. राजकारणासाठी आपण अनेक वेळा राजकारण करतो, राजकारणातनं अनेक काही गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न करतो, पण माझ्या पुढच्या पिढीला अहिल्यादेवी होळकर या देखील कायमस्वरूपी स्मरणात राहिल्या पाहिजे. अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र त्यांनी वाचलं पाहिजे, यासाठी हा स्मारक उभारण्याचा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. पण स्मारक उभारणं म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. तर काल आता तुम्ही सगळे आलाच तर जाताना छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आपण बघून जा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी त्यांचा जो जीवनपट केलेला आहे तो देखील सगळ्यांनी बघून जा. छत्रपती संभाजी महाराज नक्की काय होते ते रत्नागिरीत आल्यानंतर अख्ख्या देशाला कळेल अशा पद्धतीचं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांनी देखील आपण उभं केलेलं आहे. अनेक लोकांना कदाचित असं वाटलं असेल की छावा चित्रपट आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला, पण योगायोग बघा, छावा चित्रपट यायच्या अगोदर 1.5 वर्ष हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जो महाराष्ट्रातला सगळ्यात उंच पुतळा आहे ते उभा करण्याचं भाग्य माझ्यासारख्या नशिबी आलं. अनेक वेळा आपण वर्तमानपत्रात वाचतो, अनेक वेळा आपण सोशल मीडियावर बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातलं स्मारक कधी होणार आहे, हा प्रश्नचिन्ह तुम्हाला देखील पडतो, मला देखील पडतो, कारण सुप्रीम कोर्टामध्ये ही केस सुरू आहे. पण अरबी समुद्रामधलं स्मारक होईल तेव्हा होईल, पण अरबी समुद्राला लागून देशातलं पहिलं स्मारक बनवण्याचं भाग्य हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या नशिबी आलं. आणि देशातलं पहिलं अरबी समुद्राच्या बाजूचं स्मारक म्हणजे शिवसृष्टी ही जर कुठे असेल तर ती माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. हे देखील मी अभिमान जोरात काम.
असं पाहिजे. त्याच्यामुळे स्मारक आपण जेव्हा करतो तर ते स्मारक बघायला आपल्या लोकांची येण्याची संख्या याच्यापेक्षा विद्यार्थ्यांची संख्या जास्त असली पाहिजे. विद्यार्थ्यांना नक्की अहिल्यादेवी होळकर कोण आहेत, त्यांनी काय काम केलेलं आहे, कशा पद्धतीनं काम केलेलं आहे, त्यांनी शिक्षणाला कसं प्राधान्य दिलं होतं, त्यांनी महिलांवर अत्याचार होऊ नये म्हणून काय केलंय. केवळ एवढंच नाही तर एखाद्या पुरुषावर देखील अन्याय जर होत असेल किंवा त्याला जर कोण कमी लेखत असेल तर त्याच्या मागे देखील उभं राहण्याची भूमिका अहिल्यादेवी होळकरांनी घेतलेली आहे. हा इतिहास आपण सगळ्यांनी आपल्या शालेय जीवनामध्ये वाचलेला आहे. पण तो आपल्या पुरताच मर्यादित न ठेवता, आपल्या पुरताच सीमित न ठेवता तो पुढच्या पिढीला कळला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. आणि आज जयंती आहे, 300वी जयंती आहे म्हणून कार्यक्रम करायचा आणि नंतर विसरून जायचं, अशी भूमिका देखील आता कोणी घेऊ नका. आणि पद्माकर शेठ तुमच्यासारख्याने तरी पुढाकार घेतला पाहिजे. राजकारण करायचं तेव्हा आपण चांगलं करू, त्याबद्दल तुम्ही काय मी काय सगळेच माहीर आहोत, काय माझ्या लाईन मध्ये बसलेले सगळेच माझे आहेत असं मी समजत नाही, पण आपल्या समोर बसलेल्या अहिल्यादेवी होळकर या सगळ्यांच्या आहेत असं मानून आपण काम करू. या कामामध्ये तरी देखील तुम्ही राजकारण आणू नका. त्याचा माझा एक अनुभव सांगतो. इथे उत्तम सावंत आलेले आहेत. देशातलं पहिलं सगळ्यात चांगलं बौद्ध विहार निर्माण करण्याचा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतला. त्याच्यासाठी 8.5 कोटी रुपये मंजूर केले. परंतु आज परिस्थिती अशी आहे, कोर्टामध्ये जाऊन ते काम थांबलेलं आहे. ते बौद्ध विहार बांधून किंवा हे स्मारक बांधून माझं नाव काही गिनीज बुक रेकॉर्ड मध्ये जाणार नाही, किंवा मला काय आहे त्याच्यापेक्षा मोठं पद कोण देणार नाही. पण ह्या सगळ्या ज्या आपल्या प्रक्रिया आहेत त्या आपण उभ्या करतोय, त्या भविष्यातल्या मुलांसाठी मुलींसाठी त्या प्रेरणादायी देणार आहेत. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन मी स्वतः न करता माझ्या एका महिला भगिनीच्या हस्ते मी करून घेतलं. पण आपण न्याय महिलांना देतो म्हणून सांगायचं, त्यांच्या सगळ्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत म्हणून सांगायचं, आणि या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय आम्हीच पुरुष मंडळींनी घ्यायचं, अशी करणारे आम्ही कार्यकर्ते नाही. म्हणून ही सगळी जी सिस्टीम आहे, या सगळ्या ज्या प्रकल्पाच्या माहिती आहेत त्या आपण घेऊन लोकांपर्यंत आता पोहोचवल्या पाहिजे. मी आज सांगितलं की पुढच्या वर्षीची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जयंती आपण साजरी करू. हे माझं एकट्याचं काम नाही. जर सगळे अहिल्यादेवी होळकरांना मानत असतील, त्यांच्या समोर नतमस्तक होत असतील, तर सगळ्या लोकांनी ती जयंती साजरी करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे. एकच जयंती जिल्ह्याची आम्ही करतो, एवढ्या मोठ्या पद्धतीने करतो की अख्खा महाराष्ट्र त्या जयंतीकडे बघत राहिला पाहिजे. अशी जयंती आपल्याला साजरी करायची आहे आणि हा दृष्टिकोन ठेवून मला एक वर्ष काम करायचं आहे. मगाशीच मी काय सांगितलं, त्याचे पैसे देखील मी मंजूर केले, जागा देखील मी फायनल केलेली आहे. आता हे सगळं करत असताना वर्षभरात काही नेते मंडळींनी एकदा तरी तिथं यावं, काम कसं चाललंय, काय होतंय, काय नाही होतंय, काय चांगलं होतंय, काय वाईट होतंय. काल अजून एक आश्चर्याचा धक्का मला बसला. छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट जेव्हा मी लोकार्पण केला तेव्हा अनेक लोकांनी सांगितलं, साहेब आम्ही पहिल्यांदा इथं आलो.
आता मी तिथे कोण कोण होते सांगत नाही, अनेकांना माझ्या लोकांना देखील राग येईल, पण पहिल्यांदा आलो म्हणजे आपण कशा पद्धतीनं काम करतोय याचं आत्मचिंतन देखील आपण केलं पाहिजे. आज रत्नागिरीमध्ये थिबा पॅलेसला 3D multimedia show चालू आहे. मी पदाधिकाऱ्यांना देखील नंतरच्या बैठकीमध्ये विचारणार आहे की किती पदाधिकाऱ्यांनी जाऊन तो बघून आला, किती पदाधिकाऱ्यांनी शिवसृष्टी बघून आले, किती पदाधिकारी मालवणला जाऊन जिथं आता प्राणी संग्रहालय होणार आहे ते बघून आले. आणि म्हणून हा सल्ला तुम्हाला नाही, माझ्या पदाधिकाऱ्यांना देखील आहे की ज्या सरकारमध्ये आपण काम करतोय, ज्या नेत्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतोय, त्याने या रत्नागिरी शहरामध्ये काय काय बनवलंय हे बघण्याची जबाबदारी पदाधिकाऱ्यांची देखील आहे. आणि आज एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगतो की माझ्या पदाधिकाऱ्यांनी किती हे माझं कौतुक बघितले मला माहित नाही, पण आजच्या दिवशी या कोकणातले 350 पत्रकार रत्नागिरीचा झालेला कायापालट बघायला आले आणि त्याचे साक्षीदार बंड्याचे आले. 350 पत्रकार आले, मुंबईतनं 50 पत्रकार आले, ठाण्यातनं 50 पत्रकार आले, पालघरमधनं 50 पत्रकार आले, रायगडमधनं 50 पत्रकार आले, असे जवळजवळ या कोकणातनं 350 पत्रकार रत्नागिरीमध्ये कशा पद्धतीने पर्यटन विकसित होतंय हे बघायला आले. आमच्यापैकी काही लोकांना कदाचित कार्यबाहुल्यामुळे वेळ नसेल, तर तसं तुम्ही करू नका. तेव्हा हे स्मारक आपण उभं करणार आहे, त्या स्मारकामध्ये जर काही त्रुटी असतील, त्या स्मारकामध्ये अजून काय आपल्याला पाहिजे असेल तर स्मारक तयार करताना जर आपण सांगितलं तर त्या त्रुटी दूर होतात. एकदा स्मारक उभं राहिलं की आता त्याचं उद्घाटनच करायचं नाही, ते काहीतरी असं झालेलं आहे, ते काहीतरी तसं झालेलं आहे, हे करण्यापेक्षा जे स्मारक आपण त्याला ताकद फक्त उदय सामंतची असता कामा नये, सगळ्या समाजाची आणि प्रत्येक समाजाची ताकद त्या स्मारकाच्या मागे उभी राहिली पाहिजे. यासाठी हा आपण संकल्प करूया. आपण संघ ते मला कोणीच रोखू शकत नाही, पण या स्मारकाला जर सगळ्यांचे हात लागले, मी पैशाचं असं म्हणत नाही, पैशाची मदत मला अजिबात नकोय, देणगी स्वरूपानं आपल्याला स्मारक हे उभं करायचं नाही, परंतु दुसरा एक सांगतो, जी जयंती साजरी करू ती पुढच्या वर्षीपासून शासकीय जयंती साजरी करू, स्वतःची वैयक्तिक आपल्याला कदाचित त्याची कल्पना असेल, कारण सगळे आपण मोबाईलवर असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव जे आहे ते मंडणगड तालुक्यामध्ये आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री 3 वर्षापूर्वी जेव्हा मी झालो तर त्या गावाला मी भेट द्यायला गेलो होतो आणि गावामध्ये भेट द्यायला ज्यावेळी गेलो तिथल्या ग्रामस्थांना मी विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शासकीय जयंती का साजरी होत नाही? ते म्हणाले करण्याची कोणाचीच मानसिकता नाही. त्या दिवशी मी निर्णय घेतला आणि इतिहासात पहिल्यांदा 3 वर्षापूर्वी आंबवडे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शासकीय जयंती साजरी करायला सुरुवात झाली. आता ती कायमस्वरूपी साजरी होणार आहे. तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकरांची देखील जयंती ही उदय सामंतची वैयक्तिक नसणार आहे, तर ती शासनाची असेल आणि शासनाच्या मार्फत आपण भव्य दिव्य कार्यक्रम हा 100% दरवर्षी करू, हा देखील मला आपल्याला सगळ्यांना शब्द द्यायचा. पण हे सगळं करत असताना आता एका दोघांची नावं घेतली तर बाकीचे नाराज होतील, कारण सगळे माझ्यासोबत काम करणारे आहेत. तर सगळ्याच नेत्यांना अजून एक मला विनंती करायची की आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या ज्या वाड्या आहेत त्या उंच ठिकाणी आहेत. माझ्या परीने तिथं रस्ते देण्याची भूमिका मी घेतलेली आहे, पाणी देण्याची भूमिका मी घेतलेली आहे. आता मला तुम्ही निवेदन दिलंय की समाज बांधवांसाठी तुम्हाला समाज मंदिर बांधायचं आहे, ते पण मी जाहीर करतो, ती देखील जागा मी तुम्हाला देतो. पण हे सगळं करत असताना या विकासाकडे डोळस पद्धतीने देखील बघणं गरजेचं आहे. जी कामं आपण करतोय ती कामं कुणी केलेली आहेत, कशासाठी केलेली आहेत, त्याच्या मागे योगदान कोणाचं आहे, त्याचा देखील कधीतरी आलेख आपण तयार केला पाहिजे आणि त्या आलेखामध्ये आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या या बैठकीनंतर आमची पदाधिकाऱ्यांची देखील बैठक आहे. आपल्या समाजाचे देखील अनेक नेते हे माझ्याबरोबर पक्षामध्ये काम करतात, त्यांना त्यावेळी मी हा प्रश्न विचारणारच आहे. पण माझी सर्व पक्षीय नेत्यांना एक विनंती आहे की चांगल्या कामामध्ये राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे, चांगल्या कामामध्ये मतभेद बाजूला ठेवले पाहिजे. कोण मोठा आहे कोण छोटा आहे त्याच्यापेक्षा एवढं तर सगळ्यांना मान्य आहे की राजमाता अहिल्यादेवी होळकर या आपल्या सगळ्यांपेक्षा मोठ्या आहेत. त्याच्यामुळं आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करण्यापेक्षा आपण त्यांच्या समोर नतमस्तक होऊन काम करण्याची ज्यावेळी प्रतिज्ञा करू, काम करण्याची ज्यावेळी शपथ घेऊ, त्याच वेळी आपण त्या चांगल्या इच्छित साध्यापर्यंत पोहोचू शकतो. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, हीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करणार आहे. खरं तर आज 3-4 दिवसापूर्वी कार्यक्रम ठरला. बाबू शेठ असतील, बंडा शेठ असतील, माझ्याबरोबर काम करणारे सगळे सहकारी असतील, त्यांनी घेतलेली मेहनत आणि आपण या स्मारकाच्या निमित्तानं जे इथं जमलेलो आहोत त्यांनी देखील एक ठरवलं पाहिजे की आजचा दिवस हा एक दिवस साजरा करून उपयोगाचा नाही, तर अहिल्यादेवींचं स्मरण हे 365 दिवस आपल्या आयुष्यामध्ये असलं पाहिजे. यासाठी आजपासून आपण प्रयत्न करूया, तो आपण आज संकल्प करूया. आणि हा संकल्प करत असताना, हे स्मारक उभारत असताना आपापसातले मतभेद या स्मारकाच्या आड येणार नाहीत अशी देखील शपथ घेऊया. बरोबर? मला माहिती आहे काही कलाकार काय काय आहेत जे चांगलं करू शकत नाहीत ते चांगलं होताना बिघडवू शकतात, हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून समाजाच्या समोर देखील सांगतो की स्मारक म्हणजे माझा मी काही घर बांधत नाही, स्मारक म्हणजे माझा काय बंगला नाही, आमच्या कोणाचाच बंगला नाही. आडकाठी करून या स्मारकाला अडचण निर्माण करण्याचे जर तुम्ही प्रयत्न केले तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते मोडीत काढणार आहे, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. त्याच्यामुळे आज जास्त न बोलता पुढच्या वर्षी जे दिमागदार स्मारक बनेल त्या स्मारकाच्या इथं होणाऱ्या जयंतीचं निमंत्रण एक वर्ष अगोदर मी तुम्हाला देतो आज. आणि पुढच्या वर्षी थेट जयंतीला सकाळी इथं जमा हा देखील आग्रह करतो. मध्ये पुढची निमंत्रण पत्रिका नाही.
निमंत्रण पत्रिका नाही, निमंत्रण नाही, ॲडव्होकेट ढोरे, निमंत्रण निमंत्रण काय नाही. आजच स्मारकाच्या उद्घाटनाचं निमंत्रण एक वर्ष अगोदर देतो, एक वर्ष अगोदर. आणि एक वर्षानंतर बाकी विकास कामासाठी आपण भेटू, अन्य कामासाठी भेटू, पण जयंती साजरी करण्यासाठी पुढची 301 ना थेट आपण समुद्रकिनारी जमायचं, त्याचं निमंत्रण पत्रिका बित्रिका छापायची तर बाकीची छापतील, पण निमंत्रण तुमच्या पालकमंत्र्यांना, तुमच्या आमदारांना आजच तुम्हाला दिलंय असं तुम्ही समजा. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण फार मोठ्या संख्येनं सहभागी होत आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मोठ्या संख्येनं आपण आला त्याबद्दल देखील आभार मानतो. आणि आज तुम्ही जो माझा सत्कार केलेला आहे, मी मगाशी खरं तर सांगत होतो आज सत्कार नका करू, करायचं तर पुढच्या तारखेलाच करा, पण तुम्ही उदारीवर नेतोय,
त्या तारखेला पण करणार आम्ही काय.
तुम्ही दिलेला सत्कार मी उदारीवर नेतोय. आणि ज्या दिवशी या स्मारकाचं काम पूर्ण करेल आणि स्मारक तुमच्या ताब्यात येईल त्यावेळी हा सत्कार स्वीकारला तुम्ही जाहीर करेल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद.